सैनिकांच्यावर ज्या वेळेला बाळासाहेबांनी शिवसैनिक म्हणून ज्या वेळेला आम्हाला पद दिलेलं आहे, हे पद सगळ्यात मोठं आहे आणि ह्या पदापुढे ही पदे बाकीची येत जातील काही.
तसंच आमचं निवास कुर्ले खास आमचे साहेबांनी मी सांगितलं, निवास साहेबांना जर उमेदवारी द्यायची झाली ते आमचं ऐकायच्या मुद्दीत नाहीत, आमचं ऐकत नाहीत.
निगवे गावातील
या विभागाचे लाडके आमदार, कार्यकुशल कार्यसम्राट आमदार सन्माननीय नरके साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आपण इथं जमलो आहोत. या गावची स्थानदेवता श्री ग्रामदेवता यांना वंदन करून आपण या सभेची सुरुवात करत आहोत. मला तुम्हाला सांगायला नक्की आवडेल की आपण ज्यांच्या विचाराने
फोटो पूजन करून घेतले. त्याचबरोबर लाखे साहेब असतील, त्याचबरोबर त्यांना सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली व्हायचे आहे. गिरीश पाटील या की वरती. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपापल्या खुर्चीवर बसून घ्यावं. स्टेजच्या साईज आहे त्यांनी स्टेजच्या समोर यावं, सर्वांना विनंती करतो.
खाली सोडा अजून हात.
धन्यवाद. विश्राम. ओम शांती.